जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे गेल्या सात दिवसापासून आंदोलन चालू आहे. अ, श्रीमान राजू तोरकडे साहेब हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर समस्त गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी वाहनाच्या रांगा लागलेल्या दिसतील आपल्याला. त्या बाजूला सुद्धा बघू शकता, खूप लांबपर्यंत गाड्याच्या रांगा लागलेल्या आहेत. बघू शकता. हा, येतात येतात, सगळेजण येतात. बघू शकता, रास्ता रोको केला असल्यामुळं पूर्णतः वाहतूक सेवा ठप्प झालेली आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतील या ठिकाणी. जय जिजाऊ. मित्रांनो, गेल्या सात दिवसापासून जेवळी येथे स्मशानभूमीच्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. हे जे आमरण उपोषण आहे त्याचा मुख्य विषय म्हणजे लिंगायत स्मशानभूमीच्या जागेवर म्हाडाच्या वतीने होत असलेलं अतिक्रमण, वृक्ष लागवडीच्या माध्यमातून जे अतिक्रमण होत आहे त्याचा निषेधार्थ म्हणून श्रीमान श्यामसुंदरजी तोरकडे साहेब हे उपोषण करत आहेत. गेल्या सात दिवसापासून ते आमरण उपोषण चालू असून समस्त गावकऱ्यांच्या वतीने आजचा हा बंद आयोजित करण्यात आलेला होता. आजचा हा रास्ता रोको समस्त जेवळीकरांच्या वतीने हे आंदोलन चालू होतं. याला संभाजी ब्रिगेडचा तालुका अध्यक्ष म्हणून मी व माझी संघटना या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देत आहे. या प्र- याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. काय होतंय, एखादी घटना घडते आणि त्यानंतर ना पूर्णतः माणूस विसरून जातो, परंतु हे होणं का गरजेचं आहे? पुढच्या पाच पंचवीस पिढ्यांसाठी, पुढच्या शे दोनशे वर्षासाठी तोरकडे साहेब जे मागणी करतायत हे पुढच्या शे दोनशे वर्षाचं व्हिजन ठेवून मागणी करतायत. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, येथील व श्रीमान तोरकडे साहेब जी मागणी करतायत त्याला संभाजी ब्रिगेड लोहारा तालुक्याच्या वतीने आमचा पूर्ण पाठिंबा आहे. एवढं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
हे बालू इकडे.
काय म्हणून रस्ता रोको आंदोलन करत आहे. तरी अशी विनंती करून अर्ज करीतो की श्यामसुंदर टेकडे करीत असलेल्या आंदोलनाला समस्त देवळीकरांचा देवळीकरांच्या वतीने रस्ता रोको करून पाठिंबा देत आहोत. तरी मेहरबान साहेबांनी सर्वांच्या भावनांचा विचार करून तात्काळ मार्ग काढावा. जय देवधर्म. सात दिवस त्या त्या माणसाची प्रकृती बघा.
उद्या बैठक उद्या बैठक झाली.
हो, शेवटी माहीत आहे, उगाच त्याच्यामुळेच कसं आहे, हो हो साहेब, तुम्ही पण सहकार्य करणं आम्हाला गरज आहे.
नाही, आता उद्या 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 निर्णय होईल. आजच झाला असता, पण आता ते मांत्रिक महोदयांचा दौरा असल्यामुळे प्रॉब्लेम झाला, नाही तर मग आजच झाला असता.
साहेब विचारा, सहकार्य करू नका विचारा.
हा ना, ना त्यांनी काय
साहेब वेळोवेळी येऊ देते आम्ही सहकार्य करू.
मागाशी या जरा.
या इकडे, इकडे या सगळेजण इकडे या.
थांबा, या बाजूला या, ह्या बाजूला या पाठीमागं.
मुंडे उठा, ये नाही का?
उपोषण सुटल्यानंतर वाहतूक सुरळीत करत असताना पोलीस प्रशासन
यांनी.
या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने ट्रॅफिक जाम झालेला आहे. वाहतूक दोन्ही बाजूला लांबच लांब वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत मित्रांनो.
अरे सुरताबाय, हो काय कोण आलंय सुरताबाईला?
जगासाठी असं का
रडत नाही, रडत असंच असं रडतच नाही. गप्प गप बसा, गप बसा.
जगासाठी बसला आज आठ रोजाचं, तर याचा विचार करावा की हा, याचा विचार करावा लागते.
कोण कोण रडत काय होत काय काय होत नाही.
आठ रोजाचं बसलंय आज.
बघा, आपल्या हिरीला आडवा आलं, आपण केलोच का नाही, झालं का नाही?
हा, नाही नाही, त्यांना कळत नाही का?
तसंच आहे बे, काय काय नाही.
पाणी नाही, घंटा भरना जेवलं तर काय होतंय जीवाचं? आपल्याला खालीवर होऊन चक्कर खाऊन पडता. आम्ही येळभर तुमच्यासाठी आम्ही पाणी पेल नाही तर आम्ही चक्कर खाऊन घरात पडलो.
कोण कोण सुद्धा रडू नका.
मग ह्याचा विचार का करणार ते ह्यांनी?
काय काय होत होतं होतं काय होत नाही. ए तिकडे सावलीत घेऊन जाऊ बरं यांना सगळ्याला.
हा, आज आठ रोजाचं बसलं, याचा विचार करा की विचार करावा लागते.
जावा, काय काय होत नाही मला, काय होत नाही. जावा बरं तिकडे पाणी बिणी प्या, जावा तोंड ते देवा.
पाणी पित नाही आम्ही, तुम्ही पेरणार, तुम्ही पेर पेल्यावर आम्ही पाणी पिता, तुम्ही उठल्यावर आम्ही जेवता.
नाही नाही, हो राजू, घेऊन जाऊ यांना सगळ्याला.
असं आम्हाला चित पडलेले आहे आता.
काय काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही. कोण जीत तसली करू नका,
हं, काल काल जाऊ देत नव्हतो आम्ही गाडीला, पण थांबा थांबा म्हणल्यावर थांबलो आम्ही गाव आल्याला.
तसलं काय करू नका. आपल्यावर केसेस होतील नाही ते, तसलं काय करू नका.
याचा विचार करावा लागते की त्याचा विचार कोण करावा?
तिथं निवांत राहा, शांत राहा. काय तुम्ही काय तर करताल आणि ते माझ्यावर येईल सगळं.
आज आठ रोज झालाय, घंटाभर पाणी ना पेलं तर माणसाला खालीवर होत, चक्कर येते, मरता.
नाही, मी सगळ्याला समजून
आज आठ रोजाच कसं थांबल?
काय काय
साहेब, उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. आज अ, समस्त गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको सुद्धा करण्यात आला होता. लोकांची भावना अशी होती की प्रशासनाला लवकरात लवकर जाग यावं आणि जो अपेक्षित तोडगा आहे तो तोडगा निघावा. सातवा दिवस आहे, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे, काय मत असणार आहे तुमचं, काय असेल?
धनुभाऊ नमस्ते. आज सातवा दिवस आहे आणि सहा दिवसाचं जे काय आहे ते आपण दाखवलेलं आहात लोकांना. आज सातव्या दिवशी मला वाटतं सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. आजपर्यंतचं जे समर्थन लोकांचं दिसतंय ते काय भावना आहेत हे लक्षात येत आहे. परंतु गेल्या सहा दिवस सुद्धा तेच सांगतोय आणि आजही तेच सांगतोय की माझी ही लढाई फक्त ग्रामसेवकाबरोबर आहे. आजही ग्रामसेवकाबरोबरच आहे की बा ह्या गावच्या आणि ह्या भागाच्या या दफनभूमीच्या बाबतीत जे काय निर्णय म्हणजे जे काय करायचं असेल ते त्यांच्या माध्यमातून मला करायचं आहे. परंतु ते यायला तयार नाहीत, ते बोलायला तयार नाहीत आणि विनाकारण ते लोकप्रतिनिधी आदरणीय स्वामी साहेबांना तीन दिवस या ठिकाणी यावं लागलं. मला अतिशय वाईट वाटतं की एक लोकप्रतिनिधी एवढ्या छोट्याशा कामाला जे की आमच्या गाव लेवलवरती मिटू शकतंय अशा प्रश्न अशासाठी सर्व प्रशासनाला यावं लागतंय, सर्वांना वेठीस धरलं जातंय. याचं एक आणि एकमेव कार्य म्हणजे आमचा ग्रामसेवक. मी त्यांच्या बॉडीला सुद्धा दोष देत नाही, कारण त्यांच्याकडे भावना राहिलेल्या नाहीत, त्यांच्याकडे विचार राहिलेला नाही आणि त्यांना हेही माहिती नाही की हे जे प्रकरण आहे हे त्यांच्याच गावामध्ये आहे आणि त्यांच्या अखत्याराखाली आहे. म्हणून लक्षात येत आहे की आपले सरपंच किती जबाबदार आहेत, उपसरपंच किती जबाबदार आहेत आणि पूर्ण बॉडी किती जबाबदार आहे हे आजच्या सातव्या दिवशी लक्षात येतं. आता लोक सातत्याने येऊलेत, भेटुलेत आणि इथलेच नव्हेत तर पूर्ण लोहारा आणि उमरगा तालुक्यातनं जे ओळखीचे आणि या भागातनं जाणारे लोक आहेत ते येऊन भेटायला लागलेत आणि ते पुढं मला सांगतात की आम्ही इथं मातीला आलेलो होतो, आम्ही इथं मातीला आलेलो होतो, आमच्या या पाहुण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. हे सगळं ह्या स्मशानभूमीच्या बाबतीत असताना प्रशासनाला जाग येईना झाले, आपल्या ग्रामसेवकाला जाग येईना, परंतु ते लोक तहसीलदारकडे गेले, तिथनं कलेक्टरकडे गेले, परंतु याच्यावरती निर्णय काय होईना झाला. कारण आमची मागणी एक आणि साधी सोपी आहे. दोन हजार सालापासनं जेव्हा भूकंप होऊन केवळ आणि केवळ सात सात वर्ष झालं असेल त्या दिवसापासून ह्या पाच एकरच्या भागामध्ये आमचे अनेक अंत्यविध्या झालेले आहेत. हे कुणीही नाकारू शकत नाही आणि प्रशासनाला खरोखरच याची माहिती घ्यायची असेल तर एक दौंडी मारावी, या जागेवरती बोलावं आणि खरं खोटं करून घ्यावं की या पाच एकरच्या भागामध्ये स्मशान या स्मशानभूमीमध्ये अंत्यविध्या झालेत का नाही. आणि ही पाच एकरची जमीन दोन हजार वीस पासनं आज रोजीपर्यंत ही आमच्याच ताब्यात आहे, आमच्या सर्व गावकऱ्यांच्या ताब्यामध्ये आहे. म्हणून ही जमीन आम्ही कधीही सोडू शकत नाही. काहीही झालं तरी हा या जागेवरचा हक्क आमचाच राहील, आज, उद्या आणि परवा. त्यामुळे याच्यावरती मला काहीच बोलायचं नाही आहे, याच्यावरती तोडगा कुठलाच निघणार नाही आहे ह्या स्मशानमुळे. बाकीचे इतर जे आहेत त्या मी बोलू, सोडवू, त्याला वेळ देऊ, त्या वेळेत आम्ही करून घेऊ, परंतु हा जो विषय आहे हे पूर्ण झाल्याशिवाय माझं जे सत्याचा आग्रह आहे तो सत्याचा आग्रह मी कधीही सोडणार नाही. जे मी मागणी केलेली आहे ती झालीच पाहिजे. त्यामुळं इथून हे जे काय आमचं सफाई करून दिलंच पाहिजे. जर त्यांनी नाही.